रामराम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम. वसुदेव सुतम देवम कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. हे यातल्या 90% लोकांना तमाशाची आठवण झाली असेल गणगवळणमधली. पण तुम्हाला सांगतो की ते लोककला आहे ती आपल्या आतच, त्याच्यात बदल होत नाही. आणि आम्ही जुन्या लोकांच्या त्या थडग्याबरोबर ती जाणार. नवीनचं कसं आहे ते अवघड आहे. ती ती बाबूला आतमध्ये घ्या आणि ते तसले गाणी लागतात. ते नवीन पिढीचा आमच्या काय डोक्यात शिरत नाही. श्रीकृष्णाच्या ह्या सुंदर काव्यपंक्तीबरोबर आजची जी घटना आहे ती सुद्धा तितकीच मजेदार आहे. आणि मजेदार म्हणल्यापेक्षा ह्या जगात जगताना तुम्हाला काय कुठून कशी अडचणी शेत देणार आहे, अगदी क्षुल्लक गोष्टीहून सुद्धा काहीतरी मॅटर होऊ शकतो मोठा. आणि त्या दृष्टीने तुम्ही नक्की सावध राहतान आणि सुरक्षित राहतान याची मला खात्री. सोलापूर मोहोळ आणि ह्या मोहोळ तालुक्यातल्या मोहोळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. 11 ऑगस्ट 2024ला घटना आहे, म्हणजे साधारण महिन्यापूर्वी धरून चला, महिना सव्वा महिना झाला आहे. विजय हरिदास शिरसाट ही जी व्यक्ती आहे, मसले चौधरी नावाचं गाव आहे आणि व्यक्तीचं वय 50 वर्ष. विजय शिरसाट आणि त्यांच्या बायकोचं नाव आहे सुषमा. आता काय होतं, मुलं बाळं सगळं घरी व्यवस्थित, 50 वर्षाचा माणूस आणि ते सुषमाबाई बी सगळे व्यवस्थित, सगळं घरदार चाललेलं. त्या विजय हरिदास शिरसाट या व्यक्तीला छंद म्हणा, नाद म्हणा, धंदा म्हणा, काय कुणाला कशाचा नाद, काहीतरी नाद असतो बरं का माणसाला, हा काही बी असू शकतो. आता आमची इथलची काही लोक चांगलं शिक्षण घेतलं आणि पुण्यात किंवा मुंबईत राहतात मस्तपैकी, पण जशी 2-3 दिवसाची सुट्टी मिळेल ती गावाकडे येणार, नदीत मासं पकडणार, कोण खेकडं पकडणार, तो नाद आहे, ध्यानात ठेवा. नादाशिवाय काय नाही. कुणाला बाईचा नाद, कुणाला त्या पैशाचा नाद, कुणाला तरी कशाचा तरी व्यसनाचा नाद, काहीतरी नाद असतोच. तसा ह्या विजयला एक नाद होता आणि त्या नादाचं नाव आहे भविष्य सांगण्याचा नाद. आता भविष्य सांगण्यात हा हात पाहून सांगायचा, उजवा हात, पण तो ऑलरेडी भविष्य सांगायचा, पण ते म्हणजे तुमचे कुंडली वगैरे ह्याच्यावर भविष्य नव्हता सांगत.
हस्तरेषा तज्ज्ञ होता तो. हस्तरेषा म्हणजे उजव्या हातावर आपल्या ज्या रेषा आहेत त्यातली आयुष्य रेषा किती आहे, धनरेषा किती आहे, तुमच्या जीवनात गंडांतर हा प्रकार असतो तो किती वेळा आहे, कुठल्या कुठल्या साली गंडांतर आहे. गंडांतर म्हणजे गातवार, गात तिथी, गात पशु आहे का काय, कशातून मृत्यू आहे, हे एक शास्त्र हस्तरेषा तज्ज्ञ म्हणतात. आणि त्याचं बऱ्यापैकी वाचन नॉलेज त्या माणसाला होतं. आणि तो बघ हात दाखवून म्हणून तो दाखवायचा, कुणाचा बघायचा, सांगायचा. आणि बऱ्याच लोकांचं म्हणजे अभ्यास असला ना की होतं ते, त्यांनी सगळं नाही झालं तरी 40, 50, 60% भविष्य सांगितलेलं खरं व्हायचं. असं एक विषय. जास्त त्याची आवड असते, जास्त त्याचा नाद असतो. आणि थोडं खरं व्हायला लागलं की लोक काय करतात, ह्याचं त्या कानी, त्याचं त्या कानी, त्याचं त्या कानी, थोडा ते इलाक्यामध्ये, मोहोळमध्ये, परिसरामध्ये तो प्रसिद्ध पण झाला होता. 2020-21 ह्या वेळेस काय झालं होतं तुम्हाला माहिती, सगळी घरात कोंडून टाकली होती सरकारने, का कोरोना पिरियड. आणि त्याच ठिकाणी दत्तात्रय वशेकर हा हॉटेल चालक आहे. आता कोरोना तर तुम्हाला माहिती आहे, हॉटेलचा काही विषयच नव्हता, सगळं बंद होतं. पण कोरोनाची लाट संपून गेल्यावर सगळं वातावरण खुलं झालं तरी तिची दहशत होती मनात बसलेली कोरोनाची. जवळजवळ 6-7 महिने हॉटेलमध्ये सुद्धा लोकं जात नव्हती. परत आली लाट तर काय, परत आलं तर काय, ते गोष्टीवर त्यांचं. आणि आज त्या ह्याच्यात बऱ्याच जणांचं भांडवल बुडालं. ज्यांनी कर्ज काढून हॉटेल टाकले त्या बिचाऱ्यांना लय त्रास झाला. कारण कुणी बी हवा 4 रुपये कमवायसाठीच काम करीत असतं. आणि अशा प्रकारचे संकट कुणा येऊ नये, पण आपल्या आलं, अख्ख्या भारत देशावर आलं, काय सांगायचे. पण सगळ्यात महत्त्वाचं पैशाचं काय, पैसा परत कमावता येईल. जीवाभावाशी माणसं बरीच गेली, काहींच्या घरातली गेली, त्यांना सुद्धा श्रद्धांजली अर्पण करून सांगतो. कारण ती माणसं सगळं काय होईल, इकडच्या दुनियात तिकडे होईल, ती माणसं दादा परत आपल्याला मिळणार नाहीत बघायला, असा विषय. माणूस असतो असतो आणि एकदम नाहीसा होतो, असा विषय. दत्तात्रय वशेकर याचं हॉटेल होतं. हॉटेल काय चालत नव्हतं, कोरोनाचा पिरियड मिटला सगळा, काय हॉटेल काय चालत नाही, काय नाही, काय नाही. पण हॉटेलवाल्याचं कसं असतं, चहाला ह्याला त्याला त्याला लय लोकांचं नॉलेज असतं, कारण लोकल आहे तिथं, कोणाची काय चर्चा, कोणाची काय चर्चा, पाऊस येणार आहे, काम करतं, बरंच नॉलेज राहतं. हॉटेलवाल्याला नाभिक असं आपला, त्या माणसांना लय नॉलेज म्हणजे ते संपर्कात असतात तेवढ्या माणसांच्या. ते हॉटेलवर मग आयला म्हणलं हॉटेल काही एवढं चला ना म्हणावं असं, पब्लिक काय आहे नाही, काय आटाआटी आहे, काय मला तर काय कळा ना म्हणला. दत्तात्रय वशेकर माणूस तसा रगाट रगाट बी न डिरिंग बाज बी, रागीट बी तेवढाच. पण किती कसला असला तरी जर पैशानी जर अंग काढून घेतला ना, संकट यायला लागली ना, माणूस पुरा वायबल होऊन जातो. ते आपलं चित्तगती बसलेलं. त्याला एक जणांनी सांगितलं, आईला मला तुला आयडिया देतो बुवा, पण तुझं तू बघ म्हणला की म्हणला आमच्या गावात मसले चौधरीमध्ये एक माणूस आहे विजय शिरसाट. सल्ला देतोय कोणाला? दत्तात्रय वशेकरला. दत्तात्रयला म्हणला विजय तुझा हात बघूनच तुझा कार्यक्रम करणार म्हणला. कार्यक्रम म्हणजे मारणार बिरणार नाही, ते काय तुझ्या अडचणी येत आयला मला खरं काय गेलं ना. दुसऱ्याच दिवशी यांनी विजय शिरसाटला घातला. फर्स्ट इम्प्रेशन आता पाया बिया पडला महाराज, म्हणला काही म्हणा विजयराव महाराज हात बघा म्हणला, लय त्रास कोरोना पिरियडमध्ये तर कर्ज झालंच म्हणला, पण बरं ते नशीब त्या मोदीनं तांदूळ बिंदूळ तरी पुरवलं, काय नाही तर कमीत कमी मसाला भात करून तरी खाल्ला माणसाने, काय चांगलं आहे ते बरं आहे. आता ह्या गोष्टीमध्ये माझं लय माग म्हणले काय होतंय, हॉटेलच चला ना म्हणला माझं. हा म्हणला चिया उकाळा तर चिया असा इटून जातोय फुटून जातोय, पण उपयोग नाही. बरं बरं म्हणला काय असलं तर बघतो, म्हणला दाखव बरं हात. याने लगेच उजवा हात पुढे केला की त्याने हस्तरेषा बघितल्या आणि त्याला काही पर्याय. आता कसं एखाद्या माणसात एखाद्या जर स्टडी असन, अभ्यास असन, त्यातली बरीच आतली माहिती असन तर ती लोक सांगत नाही बरं का. पण हा विजय काय करायचा, त्या बदल्यात पैसे पण घ्यायचा, म्हणजे असं फोकाट काय नाही. आणि फोकाट करू बी नाही असं माझं मत आहे, कारण जे फोकाट असतं ना त्याची किंमत नसते माणसाला. मी म्हणतो भलं 51 घ्यावा किंवा 100 रुपये घ्यावात, पण काहीतरी घ्यावात, याला पोट आहे. तो काय वर आबाळाकडे बघून तो हवा पिऊन जगणार आहे का माणूस? नाही, त्याला अन्नच पाहिजे. मग बघितलं, म्हणला हाय उपाय सांगतो, गातवार बी आहे भविष्यात पण आत्ता नाही, पण उपाय आहे, थोडा अडीअडचणी आहेत आणि बाकीचे काही एक हॉटेलवाले जरा खोडसार आहे, त्यांनी टाकले जरा वाकडं तिकडं, काही पुरलंय म्हणला ती, पण त्याला नायनाट करून टाकू, कोळा घे कोळा बांध, असं असं साधे सोपं उपाय त्यांनी सांगितलं बा, काय असेल त्याची ती विधी सांगितलं त्यांनी. की ह्यानी तो कार्यक्रम केला, याला थोडा थोडा फरक पडायला लागला, नंतर हॉटेलच चांगलं चालायला लागलं. मग 10,000 20,000 रुपये असे प्रकारचे पैसे, 5-50 हजार रुपये त्याला दिलं आणि यज्ञ बिज्ञ केला त्यांनी, त्यांचं काय असेल ते यज्ञ म्हणजे काय मंत्र म्हणणे यज्ञ म्हणणे काय त्यांच्या हिशोबाने ते करता, ही सगळा तसा पाहिलं तर अंधश्रद्धेचा भाग आहे, पण त्यांनी केलं हे तुम्हाला सांगतो. त्याचं हॉटेल चांगलं चालायला लागलं. आता हे योगायोगाने पण घडू शकतं, असं काय नाही त्याच्यामुळं चढलं म्हणजे चांगलं चाललं, पण ते योगायोगाने असू शकतं. हॉटेल चांगलं चालायला लागलं. आता आपण देवाचा दावा कावा करतो, आपल्यावर संकट आल्या, हा अंधाराचा कुठं चाललाय आणि गपचीप जरी एखादी बाई दिसली बेकारवानी बुथावानी तर राम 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 तवा राम आपल्या डोक्यात येणार. हा दत्तगुरु दत्तगुरु हनुमान चालीसा मानणार. पण जेव्हा लय आपण खुशमध्ये येईन, पैसा पाणी येईन, आज काय मस्तपैकी खाणं पिणं दाबा ते सगळं, मग देव आठवत नाही. ते संकटातच. ह्याचं जसं हॉटेल चांगलं चालायला लागलं दत्तात्रयचं, दत्तात्रय वशेकरचं, तसं त्यांनी ते विजय शिरसाट बरोबर तिकडं जाण्यानं सोडून दिलं, सगळं सोडून दिलं. त्याला काय करायचं, त्याचं आपलं कोण भेटतोच बघू का हात. हां त्याकडे गाडी होती स्प्लेंडर, त्याच्यावरती आपलं फिरायचं ह्या गावाला त्या गावाला जा. विषय असा आहे, एक 7-8 महिन्याचा कालावधी गेला.
हा जो हॉटेलवाला आहे दत्तात्रय वशेकर, त्याला बायकोला झाली कावीळ. कावीळचं एक इतकं खतरनाक काम आहे, तुम्हाला सांगतो. कावीळ ही त्याचं निदान त्वरित, म्हणजे शरीर पिवळं होतं, डोळे पिवळे होत्यात, लघवी पिवळी होते, ही लक्षणं असली ना अजिबात वेळ नाही काढायचा. वेळ काढूपणा कावीळच्या बाबतीत किंवा जातो उद्याच्याला, आजच जाणवले जरा, हा हा लगेच ट्रीटमेंट चालू करायची, कारण ते माणूस जाऊ शकतो. ताप येतो, तापात माणूस जातो, खतरनाक आहे कावीळीचं काम. कावीळ झाली, शिवमानला असं जाऊन दे आता बाजार दिवस आहे, उद्याचा दिवस बघू, परत बघू, ती आप ताप मोरला अंगात. शा दत्तात्रय वशेकरची बायको काविळीच्या झटक्यात गेली बुवा. तर बायको गेली म्हणजे काय असं तुम्हाला माहिती, लय अवघड, म्हणजे ते आपल्या एक शरीराचा हातच नसल्यासारखा प्रकार होऊन जातो. हा बायको गेली, शिव पोरका झाला, ते धंद्यात त्याचं मन लागाना, नंतर धंदा म्हणजे बसला थोडा. त्याला म्हणला मी एवढा खर्च करून एवढं पैसे बिशे देऊन ते विजयला ही बायको मारण्यामध्ये ह्याला असं भविष्य कळतंय की ह्याच्या म्हणण्यानुसार जर माझी प्रगती होत असेल तर याचं मी परत यावा पैसे घेऊन म्हणून यांनीच माझं वाटोळं केलं. अशा प्रकारचा फिट कॉन्क्रीट सारखा समज शाह दत्तात्रय वशेकर आहे ना त्याचा झाला. म्हणला यांनीच केलं. मग आता आता पहिल्यांदा महाराज हात बघा, आता भाषा बदलली, आता त्याच्या घरी गेला, दमातच बोलला, माझं वाटोळं तूच केलंय पैशासाठी, माझी बायको मिली तुझ्यामुळेच मिली, माझा धंदा परत बसलाय, तू त्याची मला गरज नाही, आणि तुला मी दिल जेवढे दिलेले पैसे आहेत का माझे पैसे माघारी दे. त्यावेळेला मला पैसे माघारी दे म्हणला, मला अख्खा महाराष्ट्र मोकळा आहे म्हणला, तुझी मला गरज नाही. जे जे मी तुला आधी पण सांगितलं होतं, एक गंडांतर आहे, एक गातवार आहे, त्या गातवारात सापडला असेल काय ते शास्त्र जास्त त्याचा विषय येतो, पण ह्याच्याशी माझा काय संबंध नाही, मला महाराष्ट्र मोकळा आहे, मला काय करायचे तुझं? नाही नाही मला तसं नाही, तुझ्यामुळं. ती आता तुम्हाला माहिती आहे ना, आडगं लय बेकार, म्हणजे माणूस एक तर हुशार असावा लय, नाही तर पार येडा असावा. जो जो मधला प्रकार आहे ना तो फार खतरनाक, प्युअर गुडघ्यात मेंदू. नाही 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 तुला सांगतोय ना म्हणला, तोच माझा पैसे दे, नाहीतर आता म्हणला काय बायको जिवंत कर म्हणतो का काय, मला जे देवा ते काल जमलं नाही आणि मला ह्याच्याशी माझा संबंध नाही, अरे तुला सांगतोय पाया पडतो तुझ्या. नाही नाही मला तुझ्यामुळेच झालंय सगळं, तुझ्यामुळेच माझा धंदा चालला नाही ना. म्हणला हे बघ, तू मला जिथं दिसशील ना, मला 8 दिवसात पैसे पाहिजे नाही, मी तुला तोडणार मानला, धमकी डायरेक्ट. ह्या विजय शिरसाटे त्यांनी त्यावेळेस पोलीस तक्रार करायला पाहिजे की मला 307 लावा, याच्यावर मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्याला बोलून घेतलं तर काय झालं असतं, पण हे म्हणला चायला ही बुखणार कुत्रं चावत नाही. बघा माणसाला जर जीव जायचा असेल तर नियती काही का होईना सिग्नल देते, कारण कुणी काय अख्खा पापी नसतो, त्याचे बी काहीतरी पुण्य असेल आणि त्याचं जर तो वार किंवा 4-8 दिवसांनी त्याचा जर मरणच लिहिलेला असेल तर त्याला सिग्नल मात्र मिळतो, म्हणजे तुम्हाला वाचायला चान्स आहे, पण तो क्लिक झाला पाहिजे, तुम्हाला तो कळला पाहिजे. कुठल्याही विषयाला आजच्या दिवसामध्ये ह्या कलियुगात असं किरकोळमध्ये घेऊ नका. बुकणारं कुत्रं चावत नाही म्हणला ते दत्त्या काय नाही हे करू शकत मला दत्ता वैश्य. ह्याला त्याच्या हाटलं पडून असंच जायचं होतं. आणि तारीख उजाडली 11 ऑगस्ट 2024. ह्या तारखेला सकाळच्या पारी स्प्लेंडरवर 11:15चा टाईम आणि त्यो दिसला बा मग विजय शिरसाट येताना दिसला हॉटेलवाल्याला दत्ताला. अरे आला म्हणा दुश्मन आला. याने तिथंच चाकू वाढला, थांब मांडला, कॉलर धरून खाली वाढला. चौकात 5-50 लोक बघायला, पण लोकांना माहिती आहे कोणता हॉटेलवाला कसा आहे. आणि माझं तर म्हणे त्याच्याकडं धंदा होत नव्हता ना, ही आडगं होतं. एखादं म्हणाले मिरची दे, मिरची सारखी सारखी मागू नका, 100 रुपये किलो आहे असं म्हणलं. ते गिरायक काय करते एकदाच का ते तुझं हॉटेल गरज नाही, जाऊन दे गाडी ती दुसऱ्या हॉटेलात, त्याच्यामुळे काय पडलं, अशी आहेत लोक. त्याच्यामुळं धंद्यात व्यवसायात नम्रता फार गरजेची. आज कुणी असू दे किंग घेतो, कारण तो त्या वस्तूचे पैसे देतोय, असा विषय असतो. लय असं सर्किट माणसाचं धंद्यात काम नाही. त्याला खाली वाढला, माझे पैसे टाक, लय गाडीवर बाबा थेंडतो, इस्त्रीचे कपडे घालून माझा पैसे टाक, तुझ्यामुळं माझी बायको गेली. अरे नाही नाही म्हणतात दोघांचं, दोन लोक कोणी मध्ये आलं नाही. याच्या चाकू यांनी चाकूने सपासप वार केले. तारीख होती 11 ऑगस्ट 2024. रक्ताच्या थरळ्या तो तिथं पडला. कोणतरी पोलिसांना बातमी दिली आणि ते बॉडी त्यांनी क्लेम केली, कारण रक्तस्राव जास्त झाल्यावर माणूस जास्त दिवस टिकत नाही. 50 वर्ष वय होतं. अशा ती ज्योतिष बघणारा त्यांनी स्वतःचा हात त्या दिवशी जर बघितला असताना तर कदाचित तो गेला नसता. कारण जुन्या माणसाची म्हणे दिव्याखाली अंधार असतो. स्वतःच्या डोक्यावर ठेवून हात भस्मासूर झाला स्वतः भस्मसात. हा ही फार कळत. आता ही महाराष्ट्राची जनता आहे ना 14 कोटी, ह्यांना सुद्धा ना एक विषय अजिबात नाही आवडलेला. हा काही प्रेम करणारी माणसं होती बाळासाहेब ठाकरेंच्या, काही प्रेम करणारी माणसं होती शरद पवारांच्या, अजूनही आहेत. त्यांच्या दोघांची बी लई मैत्री होती. आणि त्यांचा वाढवलेला पक्ष अशी पळून जाऊन त्या आमदारांना असं लोकांच्या मनात तीव्र भाव, ते पडसाद दिसल्याच बघा लोकसभेला, तीव्र भावना आहेत. हा पण हे दोघांचं जरी सरकार पुढं आलं आणि ते फडणवीस पडलं तरी हे लय व्यवस्थित चालतं ना असे मला वाटत नाही. कारण यांना सण दिलतं की आपण ते बी काय लय असे लय हे म्हणजे भारी आहेत अशातला भाग नाही. पण कसं आहे, जनभावना आहे त्याचा आदर करायचा आहे, लोकशाही आहे, लोक ठरवतील ते सरकार तिथे येईल.
ह्या घटनेमध्ये आरोपी तिथून जो पळाला, पनवेल, पुणे, नातेपुते, नातेपुत्यात त्याला पकडले शेवट त्या हॉटेलवाल्याला. हा, कारण त्याचं भरलंच होतं. आणि इथून पुढचं अजून लाईफ, बायको तर गेलीच, पुढचे 18-20 वर्ष तुरुंगात. ही याला म्हणायचं बघ हात दाखवून. ह्या विजयनी जर स्वतःचा हात बघितला असता तर अशी त्याच्या वेळ त्याचा तो जीवानिशी गेला. इतकी इंटरेस्टिंग घटना त्या सोलापूरमधील मोहोळ पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली. ही स्टोरी जर बरी वाटत असेल तर एक त्यातून बोध घ्यायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.